प्यार में कधी कधी भाग 2. खरं तर माझ्या मनात विचारसुद्धा यायला नको होता. पण ती निशापेक्षाही कित्येक पटीने सुंदर होती. इतक्या वेळात ती मला एकदा पण कशी दिसली नाही याचं मला क्षणभर आश्चर्य वाटलं. दातांच्या कडावर पेन्सिलने टकटक करत ती माझ्याकडेच बघत होती. एखाद्या टपोऱ्या मोत्यासारखे तिचे सुंदर डोळे काळजाचा ठाव घेत होते. तिचे लांबसडक काळेभोर केस अर्धे पाठीवर तर अर्धे खांद्यावरून बाजूला पसरले होते. तिच्या आवाजात एक प्रकारचे मार्दव होते. एक प्रकारची फ्रेंडली टोन होती. म्हणजे बऱ्याच वेळेला आपल्याला फोनवर जे सेल्स कॉल येतात त्यातील कित्येक आवाज मनाला भावतात. कधी कधी 2 मिनिटांतच आपण त्या आवाजाशी एकरूप होऊन जातो. जणू काही पलीकडून बोलणारी व्यक्ती आपली कित्येक वर्षांपासूनची मित्र किंवा मैत्रीण आहे. अरुंधतीच्या आवाजाने माझी तंद्री भंग पावली. Your name miss? मी उगाचच आवाजात स्टायलिश टोन आणण्याचा प्रयत्न करत म्हणालो. खरंतर मला काय घेणंदेणं होतं तिच्या नावाशी? आतापर्यंत मी कुणाला कुणाचं नाव विचारलं होतं? एक निशा सोडली तर सर्वजण किंवा सर्वजणी माझ्यासाठी अनोळखीच होत्या. पण का कुणास ठाऊक मला राहावलंच नाही. मला माझी चूक लक्षात आली. मी पटकन निशाकडे बघितलं. घसरला लगेच हा सुंदर मुलगी बघितल्यावर? असेच काहीसे तिच्या चेहऱ्यावर ते नेहमीचे एक्सप्रेशन असणार अशी मला खात्री होती. पण सुदैवाने तसं काही झालं नव्हतं. प्रीता. एक जीवघेण्या क्षणाच्या शांततेनंतर ती म्हणाली. Pretty name just like you. माझं मन आतमधून किंचाळत होतं. पण मी मोठ्या कष्टाने त्या भावना जिभेवर येऊ दिल्या नाहीत. Sure Preeta, please go ahead. मी म्हणालो. समजा एक मुलगा मुलगी कमिटेड आहेत. दोघंही मस्त एकमेकांना अनुरूप टिपिकल बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड. पण त्यांच्यातील रिलेशन खूप वियर्ड आहे. I mean they are committed, पण फक्त काही दिवसांसाठी. जोपर्यंत त्यांचे लग्न होत नाही तोपर्यंत. दोघेही वेगवेगळ्या कास्टचे. कदाचित दोघांच्याही घरी इंटरकास्टला विरोध असल्याने दोघांनाही माहीत आहे ते एकमेकांशी लग्न नाही करू शकणार. पण तरीही दोघं तोपर्यंत का होईना एकमेकांशी कमिटेड. तुला काय वाटतं याबद्दल? हे खरंच प्रेम आहे की फक्त फिजिकल अट्रॅक्शन, की एकमेकांनी एकमेकांच्या मनाला आणि आपल्या आईवडिलांना फसवून केलेलं एक नाटक? ज्या क्षणी हा प्रश्न संपला त्या क्षणी मी निशाकडे बघितलं. निशाने जीभ चावली आणि पटकन दुसरीकडे बघितलं. क्लासमधल्या सगळ्या मुली आता माझ्याकडेच बघत होत्या. शंका यायचं कारणच नव्हतं. या प्रश्नातले तो मुलगा आणि ती मुलगी दुसरे तिसरे कुणी नसून मी आणि निशा होतो. That was our story. Nisha Hindu Maratha होती तर मी हिंदू ब्राह्मण. प्रीता म्हणाली. तसं हे नाटक वगैरे तर नक्कीच नव्हतं. मला निशा जितकी आवडत होती तितकाच मी तिला आवडत होतो हे नक्की. एक दिवस नाही भेटलो किंवा फोनवर नाही बोललो तरी आम्हाला त्याची जाणीव व्हायची. आम्ही एकमेकांना खूप मिस करायचो. कुठलीही चांगली किंवा वाईट गोष्ट एकमेकांशी शेअर केल्याशिवाय राहावलंच नाही जायचं. पण असं असतानाही आम्ही रियालिटी होतो. आम्हाला दोघांनाही याची पूर्ण कल्पना होती की आमचं हे नातं आमच्या घरचे कधीच मान्य करणार नाहीत. जसं माझ्या घरी माझी बायको ही हिंदू ब्राह्मणच असावी असा हट्ट होता, तसं निशाच्या घरी तिचा नवरा हा कोळी मराठा असावा यात कसलंच दुमत नव्हतं. त्यामुळे आम्ही नवरा बायको होण्याची स्वप्न कधीच पाहिली नाहीत आणि एकमेकांना दाखवलीही नाहीत. आम्हाला दोघांना एकमेकांपासून विलग फक्त एकच गोष्ट करू शकणार होती आणि ती म्हणजे एकमेकांशी लग्न. त्यामुळे हा प्रश्न दुसऱ्या तिसऱ्या कुणाचा नसून माझा आणि निशाचाच होता. प्रीता, कसं असतं ना, मी थोडा वेळ विचार करून म्हणालो. प्रत्येकजण त्यांचं त्यांचं आयुष्य जगत असतो. ते त्यांनी कसं जगावं हे तोच ठरवतो. त्याचे कॉन्सिक्वेन्सेस जर त्याला किंवा तिला माहीत असतील तर त्यात वाईट काय आहे? खरं तर मला वाटतं आपण त्याचा आदरच करायला हवा. त्यांनी फक्त. मी बोलत होतो आणि इतक्यात तास संपण्याची बेल वाजली. माझं उत्तर अर्धवटच राहून गेलं. धडाधड सगळ्यांनी बॅगा बंद केल्या आणि क्षणार्धात अर्धा क्लास रिकामासुद्धा झाला. मी प्रीताकडे पाहिलं. ती अजूनही तिच्याच डेस्कवर होती. मी तिच्याकडे जाण्यासाठी वळलो. इतक्यात निशा जवळ येऊन उभी राहिली. एन्जॉयड? डोळे मिचकावत तिने विचारलं. मी परत प्रीताकडे पाहिलं. ती बुक्स गोळा करून बॅगमध्ये भरत होती. तिच्या पापण्यांची होणारी उघडझाप काळजाला हेलावून सोडत होती. तिच्या केसांमधून चमकणारी तिची इयरिंग सारखं लक्ष विचलित करत होती. मी पटकन वेळ काढण्यासाठी काहीतरी कारण सांगून खाली वाकून बुटांची लेस ठीक करू लागलो. प्रीता जवळ आली तसं मी उठून उभा राहिलो. कोइन्सिडंटली क्लासबाहेर आम्ही तिघेही एकत्रच पडलो. अरुण, ही प्रीता, माझी बेस्ट फ्रेंड. निशाने अचानक माझी ओळख करून दिली. Best friend? माझा आवाज अचानक मोठा झाला. का? निशा म्हणाली. I thought I know all your friends. तुझ्याकडून प्रीता नाव कधीच ऐकलं नव्हतं म्हणून. मी सावरासावर करत म्हणालो. माझ्या त्या उत्तराने प्रीताच्या गालावर क्षणभर एक मस्त खळी पडून गेली. हो. अरे, तिचं उशिरा ॲडमिशन झालं. पण आता आम्ही बेस्ट फ्रेंड आहोत. निशा आणि प्रीता एकमेकींकडे बघून हसल्या. ऑलराईट then, चल मी निघते. प्रीता निशाला म्हणाली आणि अचानक माझ्याकडे वळून म्हणाली, नाईस मीटिंग you. मी काही बोलायची वाट न बघता ती जायला लागली. खरं तर तिने जरा वेळ तरी थांबावं असं फार वाटत होतं. कैसे बताये क्यों तुमको चाहे, यारा बता ना पाये. बातें दिलों की देखो जुबां की, आंखें तुझे समझाए, तू जाने ना तू जाने ना. तुला तुझ्या प्रश्नाचे उत्तर नको? मी अचानक प्रीताला विचारलं. I know the answer Arun. मी आणि निशा खूप बोललो आहे या विषयावर. Just that I am not convinced. Preeta हसून म्हणाली. Okay then let me convince. मी काही चान्स सोडायला तयार नव्हतो. Sure, try your luck. पण प्लीज आता नाही. मला सिटी लायब्ररीमध्ये जायचंय. आपण नंतर भेटून बोलूयात. प्रीता म्हणाली. नंतर कधी? मला माझ्या लालघोटेपणाची चीड येत होती. बट कमबख्त दिल मानने को ही तैयार नहीं था. मी बोलते निशाशी, बाय. ती जाईपर्यंत मी तिच्याकडेच पाहत राहिलो. तिच्या चालण्यात एक प्रकारची ग्रेस होती. तिचे सँडल्स, तिचा ड्रेस, तिची इयररिंग्स, हातातलं ब्रेसलेट, बॅग, मी तिच्या प्रत्येक गोष्टीवर फिदा होतो. अचानक मी अजूनही निशाबरोबर तिच्या कॉलेजमध्येच आहे याची आठवण झाली. इतका वेळ ती नुसती एकदा माझ्याकडे तर एकदा प्रीताकडे आलटून पालटून पाहत होती. मला उगाचच तिची कीव आली. वाटलं आपण किती सहज तिला इग्नोर केलं. खरंतर प्रीतासमोर मी निशाला थोडा इम्पॉर्टन्स दिला असता तर तिला नक्कीच भाव खाता आला असता. मला माझी सुद्धा लाज वाटली. मग कशी वाटली माझी मैत्रीण? निशाने विचारलं. कशी म्हणजे? ठीकच आहे. मला तर उगाच जरा आगाऊच वाटली. मी उगाच फारसा इंटरेस्ट न दाखवता म्हणालो. तिला काय करायचंय? आपण काहीही करू ना. अरे तिने सहजच विचारले. आणि आगाऊ वगैरे तर अजिबात नाही हां. खूप स्वीट आहे ती. आम्ही तर आजकाल इतके एकत्र असतो, आम्हाला ग्रुपमध्ये लेस्बो म्हणतात. निशा हसत हसत म्हणाली. Are you? मी म्हणालो. Of course not. Shut up. Nisha लटक्या रागाने म्हणाली. एनिवेज, सो काय प्लॅन आता? मी निशाला विचारलं. निशाने तिच्या हातातल्या नोटबुक्समधील टाईम टेबल एकदा बघितला आणि म्हणाली, काही विशेष नाही. दुसरं लेक्चर 1.5 तासाने आहे. मला नाही वाटत इतक्या वेळ कुणी थांबेल ते अटेंड करायला. तुझा काय प्लॅन आहे? निशाने विचारलं. माझा तर एकदम मस्त रोमॅन्टिक हॉट मूव्ही बघायचा प्लॅन आहे. तो नवीन आलाय ना, खूप लिपलॉक सीन आहेत म्हणे त्यात. ऑफकोर्स माझी गर्लफ्रेंड माझ्याबरोबर येणार असेल तर. हे ऐकून निशाने तिचं एक जाड बुक्स माझ्या खांद्यावर मारलं आणि हसत म्हणाली, मूव्ही is fine, पण बाईक मी चालवणार, तू मागे बसायचं. कबूल? At your service ma'am. असं म्हणून मी निशाचा हात पकडला आणि आम्ही कॉलेज कॅम्पसमधून बाहेर पडलो. मला फक्त आणि फक्त तीच दिसत होती. अगदी आपण इन्स्टाग्राममध्ये बाकीच्या गोष्टी धूसर करून टाकतो एखाद्या गोष्टीवर फोकस राहण्यासाठी, अगदी तसंच मी कुठे होतो माहीत नाही आणि ते कुठे होते काय फरक पडतो? ती होती यातच सर्व काही होतं. तिच्या हसण्याचा आवाज, तिचे स्पार्कलिंग डोळे, क्षणाक्षणाला तिच्या चेहऱ्यावर येत असूनही मनाला गुदगुल्या करणारे तिचे केस, सर्व काही अगदी स्पष्ट दिसत होतं. तिने एकदा तरी माझ्याकडे बघावं यासाठी मन आक्रंदत होतं. पण तिचं लक्ष नव्हतं माझ्याकडे. असं काय करू म्हणजे ती एकदा तरी माझ्याकडे बघेल? मला तिच्यासमोर जायचं होतं पण सिमेंटमध्ये रोवल्यासारखे पाय जमिनीवर घट्ट रुतून बसले होते. तिच्याशी बोलायचं होतं पण कंठातला आवाज कुठेतरी गायब झाला होता. हृदयाची धडधड एखाद्या जेसीबीने खडकाळ जमीन खोदावी तशा आवाजात मला ऐकू येत होती. पण तिला, प्रीताला माझ्या हृदयाची तीळमात्र कल्पना नव्हती. आणि अगदी बेसावधपणे तो क्षण आला. अचानक तिने नजर वर करून माझ्याकडे पाहिलं. हृदयामध्ये बाण घुसणं म्हणजे नक्की काय असतं हे मी त्या क्षणी अनुभवलं. हृदयाच्या आतमध्ये कुठेतरी एक तीव्र कळ उमटली आणि मी धाडकन अंथरुणात उठून बसलो. सर्वत्र विचित्र अंधार होता. जणू शूटिंग चालू असताना दिग्दर्शकाने पॅकअप म्हणावं आणि सर्व शूटिंग लाईट्स ऑफ व्हावेत तसं. मी घड्याळात वेळ बघितली. फक्त 2 वाजून 50 मिनिटे झाली होती. हृदय अजूनही धडधडत होतं. टेबलावरची पाण्याची बाटली तोंडाला लावून गटागटा पाणी पिलं आणि पुन्हा अंथरुणात आडवं झालो. बराच वेळ तगमग चालू होती. झोप येत नव्हती आणि तिचा चेहरा डोळ्यासमोरून जात नव्हता अशी विलक्षण आणि असहनीय अवस्था झाली होती. मी झोपण्याचे प्रयत्न सोडून दिले आणि कल्पनाविलासमध्ये रममाण झालो. प्रीता पुन्हा भेटली तर काय बोलायचे? ती काय म्हणेल? आपण काय म्हणू? असे टीनएजर्सचे खेळ खेळत मेंदूला त्याच्या सुखासीन अवस्थेत आणून सोडले. सावकाश कधीतरी नंतर झोप लागली. ऑफिसमधले निळे फ्लोरोसंट हिरवे रंग आज खूपच फिकट वाटत होते. जणू काही कोणी कंट्रोल पॅनलमध्ये जाऊन रंगांची तीव्रता कमी केली असावी. मेल्ससुद्धा चेक कराव्या वाटत नव्हत्या. रिलीज झाल्यामुळे वर्कलोडही तसा कमीच होता. पण टीम लीड नात्याने काही कर्तव्य पार पाडणं जरुरी होतं. रिसोर्सेसना वर्क लोकेशन कसंबसं करून टाकलं. पण मन थाऱ्यावर नव्हतंच. डेस्कवर आलो तेव्हा मोबाईलचा व्हॉट्सअॅपचा दिवा लुकलुकत होता. जानू, how are you? It's not busy, call me. Love you, Nisha. क्षणार्धात नसानसांमधील रक्त दुप्पट वेगाने वाहू लागलं. कशासाठी निशाने फोन करायला सांगितला असेल? प्रीताचं आणि तिचं काही बोलणं झालं असेल का? प्रीताने कधी भेटायचं याची वेळ सांगितली असेल का? एक ना दोन असे अनेक प्रश्न मनामध्ये झरझरत अवतरले. पण सर्व प्रीतासंबंधितच होते. मी पटकन निशाला फोन लावला. Hi dear. पलीकडून निशाचा नेहमीचा तो डिअरवाला टोन ऐकू आला. काय गं, काय झालं? कशाला फोन करायला सांगितलास? मी एका दमातच सर्व प्रश्न विचारले. Hello, cool down. Busy आहेस का? निशा म्हणाली. नाही, बोल पटकन, काय झालं? अरे काही विशेष नाही, असंच. निशा म्हणाली. बरं सांगू? हं, बोल. ए, तुझे आज पाय खूप दुखत असतील ना रे? निशा खिदळत म्हणाली. माझे पाय? नाही. तू असं का बरं विचारत आहेस? काल तू माझ्या स्वप्नात आला होतास. म्हणलं एवढ्या लांब तू आला होतास तर म्हटलं विचारावं. तोंडामध्ये इतक्या शिव्या आल्या होत्या ना, पण आवरत घेतल्या. बरं ऐक ना, आताच लेक्चर झालं की लास्ट लेक्चर ऑफ आहे, भेटूयात का? ऑफकोर्स, तू बिझी नसशील तर. खरं तर अगदी तोंडात आलं होतं बिझी आहे म्हणून सांगावं, पण मग सुपीक डोक्यात एक कल्पना आली. ऑलराईट, मी येतो कॉलेजजवळच. कॉलेजजवळ? नको, त्यापेक्षा डेक्कनला भेटू ना, CCDमध्ये. आपण जाऊ CCDला, पण मी करतो तुला कॉलेजला पिक अप.
Alright then, waiting for you. Don't be late. असं म्हणून निशाने फोन बंद केला. निशाला कॉलेजजवळ भेटायचं मुख्य कारण अर्थातच प्रीता होतं. मे बी प्रीता तिच्याबरोबरच असती तर भेटली असती. मी पटकन दोन-तीन मेल्स ड्राफ्ट करून पाठवून दिल्या आणि बाहेर पडलो. सॉफ्टवेअर इंजिनिअर असल्याचा आणि त्याहूनही सर्व्हिस बेस्ड कंपनीत असल्याचा एक फायदा असतो. दिवसभर कधीही बघा, क्लायंट व्हिजिटच्या भीतीने का होईना आम्ही टापटीप असतो. Formals, polished shoes, hair gel, perfume. त्यामुळे बाहेर पडताना आरशात बघायचीसुद्धा गरज पडली नाही. वेळेच्या 5 मिनिटं आधीच मी कॉलेजजवळ पोहोचलो. थोड्याच वेळात निशा बाहेर आली. एकटीच. हाय डार्लिंग. निशा सरळ बाईकवर बसतच म्हणाली. काय गं, आज एकटीच? हो मग. म्हणजे बाकीचा तुमचा ग्रुप कुठे गेला आहे? सगळे आत. काहीतरी फालतू रोज एक्झिबिशनला जायचा प्लॅन चालला आहे. मी हळूच मागे वळून गेटकडे बघितलं, पण प्रीताचा काहीच पत्ता नव्हता. थोडा वेळ टंगळमंगळही करून पाहिलं, पण उगाच निशाला नसता संशय होऊन चालणार नव्हतं. म्हणून मग नाईलाजाने तिथून निघून गेलो. बरं ऐक ना, आपण शनिवारी लाँग राईडला चाललो आहे, ओके? कुणी विचारलं तर लक्षात ठेव. निशा मध्येच म्हणाली. मला कशाला कोण विचारायला येतंय? मी अजूनही वैतागलेल्याच मूडमध्ये होतो. अरे नाही, ॲक्च्युली प्रीता म्हणत होती, शनिवारी सकाळी ब्रेकफास्टला भेटायचं का? तुमचं ते डिस्कशन पेंडिंग होतं ना? मी जोरदार ब्रेक मारण्याच्या तयारीत होतो. आणि हे तू मला आता सांगत आहेस म्हणजे? अरे आताच तर भेटलो आपण 10 मिनिटांपूर्वी. मग भेटू ना ब्रेकफास्टला, जाऊ दे. काय आपलं तेच तेच बोलायचं. आम्ही हजार वेळा बोललो आहे या विषयावर. तिला आवडत नाही तर कशाला? नाही तर नाही, आपल्याला काय फरक पडतो? असे कित्येक आले आणि गेले. सब अपने जुती के नीचे. निशा एकदम रिबेलियन वगैरे होऊन बोलत होती तसं नाही, पण उगाच रॉंग इम्प्रेशन नको पडायला ना म्हणून म्हणालो. ए काय रे, किती मस्त पावसाळी हवा आहे. आपण लाँग राईडला पण गेलो नाही इतक्यात अजून. CCDमध्ये जाताना निशा म्हणाली. मी दोघांना कॉफी ऑर्डर केली आणि मग खिशातला मोबाईल काढून तिच्यासमोर धरला. हे बघ. काय आहे हे? निशा: वेदर प्रेडिक्शन आहे शनिवारी. बघ, हॉट अँड ह्युमिड आहे. Expected temperature 36. हं. हे काय खरं असतं का? उलट नक्की पाऊस पडेल त्या दिवशी. हे काय आपल्या हवामान खात्याचे अंदाज नाहीत.